नमस्कार सर्वांचे. चला तर विद्यार्थ्यांनो, कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, व्याकरण हे तेच असतं आणि सोपं आपल्याला पाठांतर थोडंसं केलं की मार्क आणून देणारा हा घटक आहे, विषय आहे. त्यामुळे पाठांतर करा, व्याख्या पाठ करा व ट्रिकनुसार लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. मग आपण सर्वनाम शब्दांच्या जातीमधील सर्वनाम हा घटक पाहत आहोत. मग सर्वनाम म्हणजे काय हे आपण अगोदरील व्हिडिओमध्ये सर्व पाहिलं आहे. त्याचे उपप्रकार किती आहेत, तर त्याचे उपप्रकार सहा आहेत. मग ते सहाही उपप्रकार आपण घेणार आहोत आणि घेतले आहेत. तर आपला चौथा उपप्रकार सुरू आहे. जर तुम्ही मागील व्हिडिओ पाहिले असतील तर नक्कीच पाहून घ्या. आज आपण चौथा उपप्रकार सर्वनामाचा पाहत आहोत, प्रश्नार्थक सर्वनाम. मग चला तर याची व्याख्या पाहूया. ज्या सर्वनामांचा उपयोग ज्या सर्वनामांचा उपयोग ज्या सर्वनामांचा उपयोग वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी प्रश्न विचारण्यासाठी प्रश्न विचारण्यासाठी होतो त्यांना काय म्हणतात? मग त्यांना प्रश्नार्थक सर्वनामे म्हणतात. त्यांना प्रश्नार्थक सर्वनामे म्हणतात. आपण उदाहरणातून पण लक्षात घेणार आहोत की प्रश्नार्थक सर्वनाम कसं असतं, कसं वापर होतो त्याचा. मग प्रश्नार्थक म्हणजेच काय, तर ज्या सर्वनामांचा उपयोग वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी होतो त्यांना प्रश्नार्थक सर्वनामे म्हणतात. मग याची व्याख्या ट्रिकने लक्षात ठेवायची. एवढ्याच प्रश्न, प्रश्नार्थक म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी उपयोग केला जातो ती प्रश्नार्थक सर्वनामे. चला तर उदाहरणातून पाहूया. मग पहिलं उदाहरण आहे, कोणी रामायण लिहले. सांगायच्यातील प्रश्नार्थक सर्वनाम कोणता असेल बरं? कमेंट बॉक्स मध्ये टाईप करा. तोपर्यंत मी दुसरं उदाहरण घेते. वाल्मिकींनी काय लिहिले सांगा पाहूया. दोन्ही वाक्यातील प्रश्नार्थक सर्वनाम कोणता असेल बरं?
तर पहिल्या वाक्यातील आहे कोणी रामायण लिहिले. प्रश्न विचारण्यासाठी होतं त्यांना प्रश्नार्थक म्हणतात. मग वाक्यामध्ये प्रश्न कोणत्या सर्वनामाने विचारला आहे? तर कोणी. नुसतं रामायण लिहिले म्हटल्यावर होईल का वाक्याचा काय अर्थ? तर नाही. मग हे कोणी काय आलं आहे? तर प्रश्नार्थक सर्वनाम आलं आहे. तर वाल्मिकींनी काय लिहिले? तर वाल्मिकींनी काय हे काय आलेलं आहे? प्रश्नार्थक सर्वनाम आलेलं आहे. जर तुम्हाला हे प्रश्नार्थक सर्वनाम समजलं असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका व्हिडिओला. आणि आता आपण सर्वनामाचा पाचवा उपप्रकार घेणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर नेक्स्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.